नमस्कार, मी शैलेश रमेश आपसिंगेकर. आज आपणास कन्यादान पॉलिसीबद्दल माहिती सांगणार आहे. य- ही पॉलिसी एल आय सीची आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोनं आणि चांदी भले कितीही महाग झाले तरी मुलींच्या लग्नात कन्यादान करताना द्यावे तर लागणारच. खास आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नासाठी पहिल्यांदाच एल आय सीची नवीन योजना, जीवन लक्ष कन्यादान पॉलिसी. दररोज फक्त शंभर रुपये बचत करून आपल्या मुलीच्या लग्नासाठी मिळवा पंधरा लाख रुपये. आई किंवा वडील ही पॉलिसी मुलीसाठी घेऊ शकतात. प्रस्तावकांच्या नैसर्गिक अपघाती मृत्यूनंतर पुढील हप्ते माफ होतात. प्रस्ताविकांच्या नैसर्गिक मृत्यूनंतर पाच लाख रुपये तर अपघाती मृत्यूनंतर दहा लाख रुपये भरपाई मिळते. मुलीचे पालनपोषण व शिक्षणासाठी दरवर्षी पन्नास हजार रुपये मिळतील. मुलीच्या लग्नावेळी चौदा लाख रुपये मिळतील. या सर्व वैशिष्ट्यामुळे एकदा ही पॉलिसी घेतल्यानंतर आपण असाल किंवा नसाल तरीही मुलींचे शिक्षण व लग्न व्यवस्थित पार पडणार यात शंका नाही. मासिक बचत एक हजार रुपये. मॅच्युरिटी एकवीस वर्षानंतर चार लाख तेरा हजार रुपये. विमा कवर दोन लाख रुपये. वडिलांच्या मृत्यूनंतर दरवर्षी मिळणारी रक्कम वीस हजार रुपये. मासिक बचत दोन हजार रुपये. मॅच्युरिटी एकवीस वर्षानंतर आठ लाख सव्वीस हजार रुपये. विमा कवर चार लाख रुपये. वडिलांच्या मृत्यूनंतर दरवर्षी मिळणारी रक्कम चाळीस हजार रुपये. मासिक बचत तीन हजार रुपये. मॅच्युरिटी एकवीस वर्षानंतर बारा लाख साठ हजार दोनशे साठ रुपये. विमा कवर सहा लाख दहा हजार रुपये. वडिलांच्या मृत्यूनंतर दरवर्षी मिळणारी रक्कम एकसष्ट हजार रुपये. मासिक बचत चार हजार रुपये. मॅच्युरिटी एकवीस वर्षानंतर सोळा लाख चौऱ्याण्णव हजार एकशे वीस रुपये. विमा कवर आठ लाख वीस हजार रुपये. वडिलांच्या मृत्यूनंतर दरवर्षी मिळणारी रक्कम ब्याऐंशी हजार रुपये.
मासिक बचत पाच हजार रुपये. मॅच्युरिटी एकवीस वर्षानंतर एकवीस लाख सात हजार तीनशे वीस रुपये. विमा कवर दहा लाख वीस हजार रुपये. वडिलांच्या मृत्यूनंतर दरवर्षी मिळणारी रक्कम एक लाख वीस हजार रुपये. तुमच्या लाडक्या मुलीसाठी एल आय सी कन्यादान योजना सरस का आहे? योजनेचे स्वरूप सुकन्या समृद्धी योजना, एल आय सी कन्यादान योजना. योजनेचे स्वरूपमध्ये नेमके काय आहे? सुकन्या समृद्धी योजनामध्ये केवळ विशेष व्याज देणारे विशेष बँक खाते. एल आय सी कन्यादान योजनामध्ये कुटुंबाला संपूर्ण सुरक्षा देणारी एक परिपूर्ण योजना. योजनेचे स्वरूपमध्ये अकाउंट पॉलिसी संख्या. सुकन्या समृद्धी योजना एका कुटुंबातील केवळ दोन मुलींसाठी प्रत्येकी एकच खाते. एल आय सी कन्यादान योजनेमध्ये कितीही बोनस संपूर्ण विमा रकमेवर. योजनेचे स्वरूपमध्ये व्याज बोनस. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये अनिश्चित व्याज केवळ जमा केलेल्या रकमेवर. एल आय सी कन्यादान योजनेमध्ये आहे. योजनेचे स्वरूपमध्ये विमा सुरक्षा सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाही, एल आय सी कन्यादान योजनेमध्ये आहे. योजनेचे स्वरूपमध्ये लोन सुविधा सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाही, एल आय सी कन्यादान योजनामध्ये आहे. योजनेच्या स्वरूपमध्ये पालकांचा मृत्यू झाल्यास सुकन्या समृद्धी योजना नाही. एल आय सी कन्यादान योजनेमध्ये मुलाचा शिक्षणाचा खर्च एल आय सी करणार. योजनेच्या स्वरूपमध्ये मुलीच्या शिक्षणाचा खर्च सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाही, एल आय सी कन्यादान योजनेमध्ये आहे. योजनेच्या स्वरूपमध्ये लग्न खर्चाच्या रकमेची हमी सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाही, एल आय सी कन्यादान योजनेमध्ये आहे. नियमित योजनेच्या स्वरूपमध्ये नियमित पैसे भरण्याची शिस्त सुकन्या समृद्धी योजनेमध्ये नाही. वर्षाला केवळ एक हजार रुपये भरले तर चालतील. एल आय सी कन्यादान योजनेमध्ये ठरलेली रक्कम प्रत्येकी वर्षी भरणे आवश्यक. योजनेचे स्वरूप मॅच्युरिटी रकमेचा अधिकार सुकन्या समृद्धी योजनेमध्ये मुलीचा त्यामुळे धोकादायक. एल आय सी कन्यादान योजनेमध्ये पालकास त्यामुळे सुरक्षित. योजनेचे स्वरूप, योजनेचे कायदेशीर स्वरूप. सुकन्या समृद्धी योजना सरकारी गव्हर्नमेंट गॅरंटीसह, एल आय सी कन्यादान योजना सरकारी गव्हर्नमेंट गॅरंटीसह.